Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सत्कार प्युअर व्हेजचे उद्घाटन राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आले.
पार्ट्या इकडेच.
या सत्कार आगमन झालेलं आहे. नानांचं मनापासून स्वागत. आयोजकांना, संयोजकांना विनंती आहे की त्यांनी कृपया आता नानांचं नुकतंच आगमन झाले. आपल्या फुलंब्री तालुक्याचे विकास पुरुष, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरची, महाराष्ट्राची आन बान आणि शान असलेले नाना यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
इथे शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आलेले आपणा सर्वांचे लाडके महामहिम राज्यपाल आदरणीय नाना, तसेच आमचे सहकारी मार्गदर्शक आमदार मान्य संजय भाऊ केनेकर, उपस्थित असलेले या कुटुंबावर प्रेम करणारे, तसेच या व्यवसायासाठी शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले सर्वच बंधू भगिनी आणि आज अनेक व्यवसाय करत करत आज ह्या सत्कार प्युअर व्हेजचं ज्यांनी आज इथे सुरुवात केलेली आहे, तो एक धडाडीचा तरुण सार्थक वाघ, त्याच्यावर संस्कार करणारे त्याचे आई वडील, त्याच्या पाठीशी असणारे सर्वच आज सकाळपासून मला वाटतं आज हे तिसरं उद्घाटन आदरणीय नानांच्या हस्ते होत आहे. म्हणजे या संभाजीनगरमध्ये 4-4:30 वाजल्यापासून नाना हे तरुणांच्या व्यवसायाचं उद्घाटन करत आहेत.
आमदार कनेकर, आमदार अनुराधाताई, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांतजी घोगे, रामूकाका, सार्थकचे वडील भुजंगराव वाघ, त्यांच्या आई सार्थक आणि सर्व सार्थकचे नाते गोते मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या सत्कार प्युअर व्हेजचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरं म्हणजे चंद्रकांतजी घोगेंनी मला काही दिवसापूर्वी म्हटलं, माझ्या भाच्याचं हॉटेल आहे, त्याचं उद्घाटन करलं या वगैरे. तो नेहमी असं म्हणतो, माझ्या भाचीचं लग्न आहे, भाच्याचं लग्न आहे, याचं हे काम आहे, तर ते मला जावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही. कारण चंद्रकांतचे वडील आणि मी खूप वर्ष आम्ही एकत्र काम केलं. चंद्रकांतच्या वडिलाला आपण पंचायत समितीचं सभापती पण केलेलं होतं आणि ते इतके कामासाठी प्रयत्नशील असायचे. तर सगळ्या डोंगर भागामध्ये जे काही पाझर तलाव झाले असतील त्याचे सगळे बहुतेक पाझर तलाव हे माधवराव घुगेच्या प्रयत्नाने झाले. मला एक दिवस आठवतोय की एका दिवशी 8 पाझर तलावाचे भूमिपूजन आणि शेवटचं भूमिपूजन असंच रात्री कंदील लावून चौक्याचं 8 वाजता आम्ही केलं होतं. चौक्याचं 8 वाजता रात्री, आणि ते सगळे पाझर तलाव झाले. पण माधवरावचं एवढं स्मरणशक्ती दांडगी होती की त्यानं कोणत्या पाझर तलावाची भूमिपूजनाची तारीख विचारली तर ते पटकन तारीख सांगायची. काही तिकडे काही कार्यक्रम झाला तर त्याची तारीख सांगायची. इतकी त्यांची स्मरणशक्ती फार महत्त्वाची. असे एक म्हणजे चांगले समजदार आणि कष्टाळू कार्यकर्ते, त्यांची मुलगी लीलाबाई तर आणि त्यांचा जावई भुजंगराव यांचे चिरंजीव सार्थक यांनी खरोखर एक चांगला व्यवसाय सुरू केला आहे. म्हणजे छोटा व्यवसाय पहिल्यांदा केला. अनेक जणाला खरं म्हणजे व्यवसायात पडायचं तर असंच पडलं पाहिजे.
आता आमचे संजय केनेकरलाही आम्ही बारीकचा व्यवसाय सुरू केला होता, त्याने नारळ पण विकले बरं का. हां, मी जसं दूध वाटलं तिथून आणून इथं, तसं कोणाला कळतंय ना मी दूध वाटलं की म्हणून, तर त्या जसं संजयने छोटा मोठा खूप आणि सगळ्यांचंच असं असतं. देवगिरी बँकेत पिगबी एजंट म्हणून तो काही दिवस काम केलंय. पण कुठलाही उद्योग हा कमी प्रतीचा मानू नका, कुठलाही उद्योग, तर आपल्याला त्याच्यात यश येतं. पण आपल्याला यश आणायचं असेल तर त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला त्याच्यातलं जे कौशल्य, जी माहिती आहे ती आपल्याला असली पाहिजे, ती असली पाहिजे. त्याच्यातलं कौशल्य हळूहळू येईल चांगलं, पण किमान थोडंसं फार माहिती असली पाहिजे. आजचे उद्योग अनेक तरुणांनी खरं म्हणजे निवडले आणि त्याच्यात ते खूप मोठे झाले. मी आता येताना ते आकाशा जो बॅनर लावतो ना, बॅनर सगळ्या पुढाऱ्यांचे चांगले चांगले फोटो लावतो, काळा असला तरी गोरा फोटो करून लावतो. तर अशाच एक उद्घाटन करायला गेलो होतो आणि त्याने सुद्धा एक छोटा उद्योग सुरू केला, आता त्याने मोठा उद्योग सुरू केला. म्हणजे जे मशीन कुठं
आपण सर्वांनी आज माझ्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वांनी आलात, सर्वांचा मी आभारी आहे. राजस्थानचे राज्यपाल महामहिम आदरणीय हरिभाऊ बागडे यांच्या आशीर्वादरूपी आपल्याला आत्ताच भेट झाली. नानांचे आशीर्वाद नेहमी आपल्या कुटुंबासोबत सदैव आहे आणि आपण सर्व आलात, मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही युवा उद्योजक म्हणून कार्यरत आहे. व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली? शेगाव कचोरी.
2015 साली मी शेगाव कचोरी व्यवसाय सुरू केला होता सप्टेंबर महिन्यामध्ये. 10
सत्कार हॉटेलचं वैशिष्ट्य काय आणि काय काय वेगळं पण राहतं?
मंडपवाले मंडळी, मंडपवाले कृपया आपल्या ज्या खुर्च्या आहेत या खुर्च्या रस्त्यामध्ये अस्ताव्यस्त झालेल्या आहे, तरी आपल्या ज्या खुर्च्या आहेत त्या एका ठिकाणी जमा
सत्कार एक प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, 125 लोकांचं सिटिंग रेस्टॉरंट आहे, बँकेट हॉल आहे, 100-150 लोकांची पार्टी इथं सहज होऊ शकते.
याचे शेफ कुठले, आपल्या शहरातले की बाहेर?
कराव्यात किंवा व्यवस्थितशीर लावाव्यात. मंडपवाले,
नाही, शेफ सर्व उत्तर भारतीय, काही झारखंडचे आहे, काही नेपाळी लोक आहे, असे 30 लोकांचा स्टाफ आहे संपूर्ण.
मंडपवाले.
हॉटेलचं वेगळं पण काय असणार आहे?
हॉटेलच्या वेगळ्या शुद्धता असणार आहे, पण शुद्धतेचं प्रतीक म्हणून ही हॉटेल उघडलेली आहे. 10 वर्षाची सेवा केलेली मी, हे सेवेचं मला फळ आहे.
किती आयटम असेल?
488 आयटम आहे आपल्या हॉटेलमध्ये.
आणि याचे स्पेशल काय असणार आहे? स्पेशल
स्पेशल पनीरमध्ये खूप प्रकारचे स्पेशल आहे याच्यावर. आणि बाजरीची भाकर पिठलं की नानाने सांगितलं की
तुम्ही या व्यवसाय कसे वळाला या व्यवसाय?
शेगाव कचोरीपासून जी सुरुवात होती, काहीतरी मोठं करायचं स्वप्न होतं म्हणून इकडं
अभ्यासिका पण तुम्ही चालवतो, त्याचा उद्देश काय नेमका अभ्यासिका?
अभ्यासिका सुरू आहे 3 वर्ष झाली. माझ्या इथं कस्टमर आहे कचोरीचे असंख्य मुलं आहेत, 30-40 हजार मुलं इथे TV सेंटरला. त्यामुळे मग ते वळता वळता अभ्यासिक सुरू करा सुरू करा म्हणजे कमी पैशात आपण जवळपास करूया, त्यामुळे अभ्यासिक चालू केली
आणि हॉटेल व्यवसायाकडे कसे वळाला?
शेगाव कचोरीमुळे.
या निमित्ताने ग्राहकांना, शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियाला ग्राहकांना विनंती करतो मी, एकदा अवश्य भेट द्या. सत्कार प्युअर व्हेज, TV centre, Devgiri bank शेजारी.
अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर?
8796959494.
अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.